काल परवा त्या बाया गेल्या होत्या, तर त्या बायाने नंबर लावला KYC करा, तर पार एक मेरीचा गाल बस काढून नंबरावरून ना हो.
अरे मी एवढा मोठा गायक आहे, काय उपयोग आहे त्याचा? 5 आणि 6 हजारला बकरू जर दिला मी आता.
ओ हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे. हम भूलो तो हम हरजाई, तुम भूलो तो तुम हरजाई. हम भूलो तो हम हरजाई, तुम भूलो तो तुम हरजाई. ओ. राम राम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये एका सुंदर व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मला एक फार जुना हिंदी गाणं आठवला, एकदम चांगला. आणि त्या जुनी गाणी खरंच खास होती मित्रांनो. त्या गाण्याचा आणि आपल्या जीवनाचा वास्तविकता काही संबंध नाही, पण एक टाईमपास म्हणून आणि एक मला गायनाची आवड आहे म्हणून मी आपल्यासमोर म्हणून दाखवला मित्रांनो. आणि असो मित्रांनो, कसं आहे का फार जुनी गाणी चांगली होती, एकदम कर्णमधुर आणि हृदयस्पर्शी गाणी होती. असो टाईमपास म्हणून आपल्याला मी म्हणून दाखवला. तर मित्रांनो, आता आपण निघालो या जंगलातून इकडं भीमादाला भेटायला. आज तो पुन्हा एकदा या जंगलात गेला आहे. मागच्या वेळेस तो धरणाका गेला होता, तर आज तो इकडे गेला आहे. तर आता त्याला आपल्याला शोधित शोधित जायचे. लय अफाट जंगल आहे मित्रांनो. आता तो किती जंगल आहे ना, तो पण मी आपल्याला दाखवतो. चला मित्रांनो, आता थेट जातोय आपण भीमादाला भेटायला तिकडं. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि या संध्याकाळच्या वेळी आपण जंगलामधून चालू आहे समोर इकडं. आणि संध्याकाळच्या वेळी वातावरण पण एकदम मस्त राहत आहे. काही या जंगलामधून पक्ष्यांचा थोडासा किलबिलाट ऐकू येतोय. पाहू आता आपल्याला भीमा कुठे भेटतोय त्या. आज आबाळसुद्धा एकदम स्वच्छ आहे पहा. आबाळामध्ये जास्त काही कुठं ढग दिसते नाही ती. हो भीमा आदा, भीमा आदा. तर भीमा आदा ना बराचसा लांब असेल, जवळ असताना त्यांना वजिली असते आपली, पण बराचसा लांब आहे, आपली बराच लांब जावं लागणार आहे. बरीचशी दाट झाड आहेत पहा. आणि ही एक छोटीशी पाऊल वाट आहे, आजूबाजूने एकदम दाट जंगल आहे पहा. तर अशा पद्धतीनं पहा, या पाऊलवाटाच्या खालच्या बाजूनं पण जंगल आहे पहा, भरपूर दाट जंगल आहे. आणि वरच्या साईडनं पण जंगल आहेच मित्रांनो पहा. आणि भीमा बराच लांब आहे.
आता कुठं भेटतोय काही माहीत नाही, भेटेल तिथं भेटेल मित्रांनो. शोधित शोधित तर जाऊ. आणि शक्यतो त्याची हीच हीच वाट राहते, ह्याच वाटानं तो असा खालून धरणाकडूनच येतोय, पण ह्या वाटाणा जनावर त्याची पुढे येतात. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, गंध कधी कळणार तुला लाजणाऱ्या फुलातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. तर मित्रांनो जंगलामधून आता टाइमपास काहीतरी गाणी आपल्याला म्हणायच लागतात नाही का. जाम जंगल आहे, अचानक कुठं बिबट्या बिबट्या असेल तर पळून जाईल आपल्या आवाजाना. चला रस्ता शोधित शोधित, आता रस्ता तर आहेच म्हणायला, पण आता भीमादाला शोधित चालू आहे ना आपण, मग काहीतरी गाणी टाइमपास म्हणत चालू आहे रानातून. एखादी काठी बिठी हातात असून देऊ, इकडं पडले काठी एक. आता एवढ्या जंगलात जायचे म्हणजे मग हाताखाली असून द्यावं नाही का मित्रांनो. चला आता एक काठी हातात आणि चालू आहे वज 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 आपला. तर एवढ्या जंगलामध्ये फक्त आपल्याला इडच पाणी आढळलं आहे. पाठीमागून आपण आलो पण कुठं पाणी दिसलं नाही. म्हणजे याचा अर्थ या जंगलातील काही प्राणी पक्षी इथंच पाणी पित असतील आणि काही गायख्यांची जनावरंसुद्धा याच पाणी इथं येत असतील. आता इथे कोणते तरी जनावरं पाणी पिऊन गेल्यात, जनावरांचं असं माग लागलं ते आणि पाणी पण गढूळ झालं आहे पहा. तर आता सूर्य पूर्ण मावळायला चालला आहे आणि हलकीशी सूर्यकिरणा या झाडांमधून दिसतात पहा. तर मित्रांनो पहा हे वातावरण अतिशय खतरनाक वातावरण, खतरनाक आहे आणि निसर्गरम्यसुद्धा आहे. तर इकडं समोर भीमादाचा जनावराला धमकावण्याचा आवाज येतोय. वर आहे काय पार, मला वाटलं खाल येतोय काय. तर आता भीमादा इकडं वर आहे आता. बरं बरं चाल आलो मी ओल्या तिकडं. तर मित्रांनो आता भीमादाची आपली भेट होणार. अजून दिसला नाही पण इकडं वर आवाज जनावराला तो धमकायचा होता का नाही, मग त्या आवाजाच्या दिशेनं आणि मी त्याला विचारला होता ना, तर तो म्हणतो वर आहे मी. जो कारण ह्या झाडांमधून संध्याकाळी येत नाही जास्त करून, हलकासा या झाडांमधून ऊन आहे, एकदम एकदम हलकासा ऊन आहे, कारण आता सूर्यदेव पूर्ण मावळायला गेला आहे. चला आता भीमादाजवळ जाऊ आपण.
मारती का कोण कडे चालाय मारती?
अरे काय ते काय या जंगलामधून घुसत चालाय पार?
आलो म्हणला तुला शोध शोध ना.
आणि काठी काय आला रे, काठी बिठी घेऊन आलाय पार.
आता तुला माहित नाही, आता इकडे वाघांचा ब्याव आहे.
हा बेव हाय भाऊ.
आणि मग हाताखाली असावा ना.
हा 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 हा.
तुला सापडा, मला वाटलं तू हे इकडे काय खाली पार हा
नाही नाही, मी त्या झाडांमधून डायरेक्ट वर निघत आलो आता.
झाड मग वर आला काय?
हा, 4 वाजले आता, कवर थांबतो खाली, बे वाटत आहे ना रे.
आलो बा पार सापडा सापडा तुला नाही का.
बरं झाला बरं झाला.
भीमा आता तुला ह्या वातावरण कसं काय वाटत आहे?
हो. अरे भाऊ, हे लय खास वातावरण, मुंबईचे लोक इकडे येतात ना.
हा, मुंबईवरून लोक पार आपल्या इकडे येतात नाही का.
मग
आता आपला भाग म्हणजे जसं काय काश्मीरच नाही का दुसरा, आपला अकोले तालुकाच तसं आहे नाही का.
काश्मीरच. हा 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 हा. कोण कोण आला रे, कोण आहे काढ बाबा
अरे बा तिकडे खाली गेलतो काल, भात भिजावला त्या ठेवला असा चुड्या लावून, पेंगा ठेवला उभा करून आणि भात आणला कसा तरी वाला शिला करून.
या इकडे. हा हा, बरा झाला बुवा.
आता काय करतो?
या या पावसानं या असा उठवला,
हा बाय बरं वाळात घातला तर हा बाय आता या डोंगराकडून आला परत.
आता त्याला इलाजच नाही.
मग तुम्ही कायला कापायचं पाणी होतं मग?
अहो पण काल जरा उघड वाटला, म्हणला आता गेला पाणी. बातम्यांवाला सांगायचं म्हणायचं बुवा उद्यापासून जाणार आहे, परवा दुईकाठ पांगणार आहे.
<laughs> हा हा
आता काय जावं खरा होत आहे.
महिना झाला दसऱ्यापासून विस्तारा उठले बाबा,
बातम्या ऐकून ऐकून येडा व्हायची पाळी आले.
हा, बातम्यांचा ऐकला का आज उघड.
दाणे गेले कमी.
<laughs>
हा ना, दाण्यांची बेकारी होऊन गेली. काय खावा रे बुवा आता.
आणि मग आता जाऊ दे मग, आमच्या म्हातार नाही इकडे कापून टाकला ह्या.
हा मग तसाच ठेवलाय दुकान घालून आणि काय करता.
<laughs> आणि ह्या जर रात्रीतून पाणी आलं तर ह्या वावरामध्ये कसं होईल?
हा मजुरीचा माणूस भेटा ना, गाड्या भरत्या जात्यात तिकडे देशामध्ये निघून, तिकडे जास्त पैसा भेटत होते जात्यात तिकडे.
<laughs> जसं हा
अवघड आहे औंधा, अवघड आहे.
<laughs>
दे मला म्हणतो ही मला जोडी 2 दिवस, तर तोही गडी सारखा त्या जनावरांच्या मागे.
अरे बाबा, दुसरं जर कोणी गुरांक जात नाही तर मी काय करू, मग नाही इलाज आहे.
आता काय करतो बाबा,
बरं काम येत नाही काय मला, कंच आहे कामच आहे, पण मग आता नाही इलाज आहे ना, या गुरा सोडून काय करू.
काम येत रे बुवा, पण आता हे आज 5वा का 6वा महिना चालू आहे पाणी.
अरे सातवा सुरू झाला ना आता, काय सांगू आता तुला, काय मारती बर.
हा
हा बरोबर आहे.
अरे बाबा, सातवा महिना सुरू झाला.
हा ना,
लोक म्हणायची 4 महिने पावसाळा, 8 महिने उन्हाळा, तर आता 8 महिने का पावसाळाच आहे का काय अजून?
हा बरं शेंगा द्या काय 2-4 खायला.
भुईमुगाच्या शेंगा आणलं काय काढून? भुईमुग काढतं काय
आज येता येता तिला 2-4 झाडा काढली होती
खाली बस, खाली बस भाऊ, खाली बस. I I I.
का विश्रांती का हे डबा.
आणि काय करतो, भूक लागून गेली आता. तिकडं काय सगळा भात खातो आहे थोडीशी भाकर आहे, भाकर आहे थोडीशी, काय खायची तर
डब्यात काय आहे? अरे ये बरे भाऊ, भाकर देत बायको बांधून, पण मग आता पाणी नाही खा
<laughs>
या त्या.
पाणी. मग आता भाकर खाली मी 2-3 वाजता.
अरे बा पाणी घेऊन यावा हे रे कालवाने कारल्याचा आणि भाकर आहे काय.
I I I I.
आता मी दमलोय, आता मी आणल्या 2-4 शेंगा काढून.
हा बरोबर.
ए मारती,
मग आता काय करा?
हा नको मला, नको नको मला.
या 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 काय या.
अरे मी तरी खातो बा 2-3 कुटकं कसं या.
हा हा काय काय मी आणि मग तुम्हाला मदत भेटणार आहे ना?
हा आता मदत काय बाबा सांगते आता
नुकसान भरपाई भेटेल एखाद दिवस ना?
सरकारच्या मानावर दादा त्या.
कागदपत्रांनी दुनिया येडी करून टाकले. ह्या अपडेट करा न त्या KYC करा.
<laughs>
आता आपण अडाणी माणसाला नाही समजना त्या.
KYC त्यांना.
हा.
मी आज गेलो होतो मोकार नंबर बोलता इडून तर पार रोडपर्यंत त्या लाईनी.
काय बाबा. आता काल परवा त्या बाया गेल्या होत्या, तर त्या बायाने नंबर लावला KYC करा, तर पार एक मेरीचा गाल बस काढून नंबरावरून नऊ.
<laughs>
हा? घरी आले लाडके बहीण बायकोला म्हणला काय केलं रे ह्या?
हा.
म्हणा KYC. अरे वा साऱ्या गालांचे कातड्या काढून टाकेल त्या बाईने.
<laughs>
काय करता?
बस बस बस.
त्या गाईन बैल आला मग गाय धावून बुवा.
कोणच्या त्या?
त्या खंडू मामाची आहेत.
धावून आल्यात?
धावून आला हे तिकडून चालत पळत, पण मग गाय काही या नाही भाऊ हिंमत त्यांची.
हा गाय गेली पाहिजे आता तू आली.
मग गाय त्याची धावणारच नाही आणि त्या जवळ येणारच नाही.
हा तर त्या हा त्या पारीकून धावून झाल्यात ना?
हा, फार तिकडून आली पळत, पण त्यांची ताकद नाही आहे बैल.
हा गाय ना चांगला काय बैल.
बैलांना तो इशच नाही तिच्या मोर.
<laughs> गाय
गाय जाय ना कंचीच नाही, ते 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 आडबण काम मागायचा.
ते म्हणा जुनी आलती का सरसावून, पण मग गेली पळून ना.
हो, नाही नाही नाही, गुजारच नाही. त्या खिलारी पकी गोगावली एक दिवस.
खिलारीने मारते का?
हा.
<laughs> यारच गाय बरं का तू आली.
कंचाही सापडत तिच्या म्हणजे नाही त्या बाई तिला चांगलाच घातला.
हा त्या लांब गेली तिकडे काय.
हा.
किती वाजला तर मी माझा?
4 वाजले ना भाऊ.
4 वाजला.
हा.
मग आहे ना अजून एखाद तास टाईम, 5 वाजता नेतो ना.
आपण मग अजून बरंच लांब जायचे ना वजन वजन.
हा निघत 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 जाऊ वर असाच नाही का?
हा हा हा.
हे इकडून खालून तो काही जंगल माजलाय हा.
मग आज लय घास पण.
इकडं पाणी आहे खाली, पण त्या जरा गडूळ आहे ना.
त्या म्हशी बसल्या असतील ना त्या पोराची पोराची.
म्हशी तापत आज ऊन होत आहे ना.
मग अजून होता चांगला. आज कुठे गेला तर भाऊ?
आज ना राजुरा गेलो होतो बाजारात.
हा. हा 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 हा.
आता जर आठवड्याला नाही जात, पण मग कधीतरी मग जायच लागत आहे. मग भाजीपाला नाही राहत, डाळी खाऊ नाही रोज कटाळ्यात आहे ना.
हा हा. हा, डाळींचा काय दररोज दररोज.
भाजीपाला असला मग जरा बरा पडतंय नाही का.
हा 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 हा.
त्याच्यामुळे आणि मग बराच टाईम झाला म्हणलं मग आता काय करायचं, जाऊ आपण फिरत फिरत तिकडे भीमा आता असा. आणि रानात चला आपल्या मित्राली मग जरा वातावरण जरा बरा वाटत आहे ना, दाखवलं या नाही का असं.
बरं झालं. हा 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 हा.
आणि आणि तू व्हिडिओमध्ये आलो लोकांनी आपल्या मित्रपरिवाराला सगळ्या लोकांनी मजा वाटत आहे ना व्हिडिओमध्ये.
चांगले आला त्याच बरा झाला. हा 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 हा. मग ए पोरी, अगं गाय गेली तिकडे मागं हा ना गाय. खाली वा खाली.
हा भीमा आता दिवसभर तर मोकार ऊन पडला होता ना, आता पाय ना कसा वातावरण झालंय.
हे बाई कसा शेपटान बसलाय. दररोज दररोज याचा तडाखा लोकांनी अशा लावून ठेवले, आज उघडल उद्या उघडल. दसऱ्यापासून आज तडाखा उठलाय.
हा ना. <laughs>
पाता कापाय लोकांनी अशी एवढी एवढी कापी त्यात तेवढीच बांधी त्यात आणि लगेच बडी द्या भाऊ.
हा हा. मग आता काय करायचं नाही का?
आणि पेंड्याची तर नासच वाहून गेली.
आता निसर्ग येतो कोणाच्या हातात नाही ना.
नाही ना, आपण लई ना अवघड केला औंधाचा साला.
हो ना. आणि मग त्या आपण कालोडीचा व्हिडिओ टाकला होता मागं, मग तो नंबर घेतला होता, कोणा फोन केला का नाही तुला?
हा हा. हे बाबा, अरे लय फोन.
पण 20,000 पोत मागत आहेत.
हा, 20,000 रुपये मागितले का?
हा.
मग तो काय म्हणणार?
जवळ या पाहिजे ना माणूस भाऊ.
हा, फक्त लांबूनच मागत बा तो म्हणा.
लांबूनच मागत आहेत, हा.
आता काय होईल काय जायचं नाही का, पण मग म्हणला त्याशिवाय मग पुन्हा आपली भेट झाली नाही ना.
नाही नाही.
आता किती बकरा झाली म्हणतो?
9 आहेत औंधा.
एवढे दोन दोन एक एक अशी झाल्यात ना?
हा.
आणि बकरी किती आहे?
4.
चार बकरी पाठी?
5.
पाच पाठी ना?
हा.
बकरी चांगलं झालं का?
बकरे चांगले आहेत.
तरी आता चरायला?
आता एकच महिना ना अजून.
महिन्यात ना?
हा.
हा, तर चांगली खाती होती, अजून खाती नसली ना?
नाही, काहीच नाही खाते अजून.
तर पाच बकरी पण चांगलं बनव बरं का.
हा हा.
खाद्य बिद्य घाल. आणि मला एखादी शेळी घ्यायची, मला पाहू मग एखादी शेळी मी घेणार आहे. म्हणजे तेवढाच मला तुला जोडदार होईल का नाही?
बर बर. हा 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 हा.
आपलं बरंच मित्र म्हणतात की तुम्ही बी माझ्यासारख्या शेळ्या करा. त्या घ्यायला शेळी घेणार आहे, पण त्या कसं आपल्या मागं या पोरा सोरा राहायचा बारीक आणि त्या कामही करायला लागतं आम्ही माणसं दोनच, त्याच्यामुळं मग त्या होत आहे.
बारीक बारीक, हा बरोबर आहे ना भाऊ.
तर चालेल आता पाठीन बकरा काय 9 जर असले जर 5-5 जरी हजारला गेली तरी 45,000 होतील तो आला.
बकरे आहेत ना औंधा, 10 ते 15 हजाराच्या मोरच गेला पाहिजे.
हां.
अरे मी एवढा मोठा काय का काय उपयोग आहे त्याचा? 5 आणि 6 हजाराला बकरू जर दिला मी आता.
नाही बरोबर, पण मग त्याला तुला तेवढी मेहनत करायला लागेल ना.
मग मी आहेच बाबा, आता आतापासूनच सुरुवात आहे बकराची.
बरं बरं चालेल.
खात नाही काही, पण पीठ चोळते तोंडाला आता.
आताच ना?
हा.
अ भीमा आता टाईम झाला असेल ना?
हो. हा, मग आता निघायचं घरी भाऊ.
मग घे ना बोलून आता जाणार मागं.
चला काय, चला चला
तर आता भीमा गाय आणि शेळी तिला हाक मारली का पहा, लगेच निघाली मागच पहा.
चला चला काय, चला.
असा वळा नाही तिला. तर पहा भीमा आता खाली गेला आणि गायन शेळ्या मागं थांबणारच नाही, लगेच जाणार पहा. गेली खाली पहा. हळूहळू हळू आता शेळ्या गेल्यात, गाय पण जाणार. भीमा आता पहा तिकडे गेला पुढे जंगलामध्ये पार. तर पहा मित्रांनो, भीमा आता पुढं, गायन शेळ्या पाठीमागं.
अरे भाऊ, हे असंच तांडा राहतो ह्यो.
आता इथं खाली नाही निघायचं ना?
हा, इकडे मैदानात असा.
चला चला, निघत निघत बराच आता फार ह्या झाडा म्हणून टाईम झाला का फार अंधार पडते आहे ना?
मग आधार आणि दिसला भाऊ डायरेक्ट.
चला मित्रांनो, बराच टाईम झाला, आता भीमा आता गेला पुढं नेऊन. तर मित्रांनो, आमच्या गावचा आठवडे बाजार राजूर या ठिकाणी मी आज बाजारला गेलो होतो. मग तिकडून येऊन बराच टाईम झाला ना, मग मला चला जावा भीमा आजाला भेटायला. त्याला सकाळी मी विचारलं होता कुठं जाणार आहे ना, तर तो म्हणे इकडे खाली जाईल. तर मग बराच जंगलामधून त्याला शोधित शोधित आलो इथपर्यंत आणि शेवटी तो भेटला. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम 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 राम.